निसर्गात असंख्य गूढ गोष्टी आहेत, पण त्या सगळ्यात एक सुंदर आणि भावणारी गोष्ट म्हणजे पक्ष्यांचे आणि पावसाचे नाते. पाऊस म्हणजे जणू निसर्गाची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात आणि ही सुरुवात ओळखतात सगळ्यात पहिले कोण, तर ते म्हणजे पक्षी. जेव्हा हवेत अचानक थोडा गारवा जाणवतो, आकाशात काळसर ढग जमायला लागतात, वाऱ्याचा वेग बदलतो, तेव्हा आपण म्हणतो पाऊस येणार वाटतं. पण हे सगळं सर्वप्रथम जाणून घेतात पक्षी. कोकिळा पावसाळी दिवस जवळ आले की आपल्या सुमधुर कुंजनाने निसर्गात गाणी गाऊ लागते. चातक पक्षी, ज्याला पावसाचं प्रतीक मानले जाते, तो पावसाच्या एका थेंबासाठी आसुसलेला असतो. पक्ष्यांचे हे संवेदन फार तीव्र असते. त्यांना हवामानातील बदल आधीच समजतात. पाऊस सुरू झाल्यावर पक्ष्यांचे वर्तन बदलते. काही पक्षी झाडाच्या दाट फांद्यांमध्ये किंवा घरट्यांमध्ये सुरक्षित आसरा घेतात. काही पक्षी मात्र, जसे की कावळा, मैना किंवा पारवा, पावसात चिंब भिजत आनंद लुटताना दिसतात. पावसाच्या थेंबांमध्ये न्हालेला एखादा पक्षी पाहिला आहे का कधी? तो जणू आपल्या पंखांतून आनंद उडवतोय, जणू निसर्गातल्या नित्यनवीन सुरुवातीचं स्वागत करतोय. पावसामुळे पक्ष्यांना अनेक फायदे होतात. झाडांवर नवीन पालवी फुटते, फळं व बियांमध्ये वाढ होते, ज्यामुळे पक्ष्यांना भरपूर अन्न मिळतं. कीटकांची संख्या वाढते. विशेषतः कीटकभक्षक पक्ष्यांसाठी हा कालावधी पर्वणीसारखा असतो. तलाव, तळी डबकी भरल्यामुळे पाणपक्ष्यांना योग्य अधिवास मिळतो, जसे की बगळा, बदक अशा पक्ष्यांचे स्थलांतरही होते. पावसात जरी आनंद असला तरी काही धोकेही असतात. जोरदार वारे आणि मुसळधार पावसामुळे घरटी उद्ध्वस्त होऊ शकतात, अंडी वाहून जातात किंवा पिल्लं थंडीने मृत्युमुखी पडतात. त्यामुळेच अनेक पक्षी पावसाआधीच आपली घरटी अधिक मजबूत करतात, झाडाच्या बुंध्याजवळ किंवा सुरक्षित जागी बनवतात. पक्ष्यांचे हे नाजूक नाते मानवाच्या कृतीमुळे विस्कळीत होत आहे. झाडांची तोड, सिमेंट जंगलांचं वाढतं प्रमाण, जलाशयांचा नाश यामुळे अनेक पक्ष्यांच्या अधिवासावर धोका निर्माण झाला आहे. हवामान बदलामुळे त्यांच्या स्थलांतराच्या वेळाही बदलल्या आहेत. आपण या नात्याचं रक्षण करू शकतो, फक्त थोडेसे प्रयत्न करून. पक्षी आणि पाऊस हे निसर्गाचे दोन अनमोल घटक. एक नवे जीवन देतो तर दुसरा त्याच्या स्वागतासाठी गातो. आपण जर हे नातं समजून घेतलं, त्याला समर्पित झालो, तर निसर्ग आपल्यावर नेहमीच प्रसन्न राहील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Yogdan foundation चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, निसर्गाशी नातं घट्ट करणाऱ्या प्रत्येकासाठी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका निसर्ग कथेच्या सोबतीने.